नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तुम्ही इथे बघू शकता आपण डाळ आणि दोडकं कसं बनवायचं हे. तर ही रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप टेस्टी आहे भाजी. तर तुम्हाला माझी रेसिपी बघायची आहे तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया. इथे मी कापलेलं दोडकं घेतलेलं आहे, कांदा कट केलेला, टोमॅटो, अद्रक आणि लसूण कट करून घेतलेला आहे आणि इथे डाळ घेतलेली आहे मुगाची. आता आपल्याला फोडणी घालायची आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. यानंतर एक चमचा मोहरी घालूया. मोहरी कडकडली की आपण यामध्ये लसूण आणि अद्रक बारीक कट केलेला घालायचा आहे. नंतर यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा परतून झाला की यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. येथे आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालायचे आहेत. आता येथे मी दोन चमचे लाल तिखट घालायचे आहे आणि एक चमचा चटपट कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल. आणि यानंतर येथे एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालूया, अर्धा चमचा. छान असं परतवून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण भाजी घालायची आहे. येथे आपण दोडकं घालून घेऊया आणि दोन मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. ते आता टोमॅटो घालूया कट केलेला. टोमॅटो घातल्यानंतर हे आपण परतवून घेऊया. दोन ते तीन मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. त्याने भा छान असं परतवून झालं की यामध्ये आपण मीठ घालूया चवीनुसार आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण हे झाकण ठेवायचं आहे उकळी येईपर्यंत. मी येथे मुगाची डाळ भिजवून ठेवलेली होती, त्यामुळे आपली भाजी पटकन तयार होते आणि डाळही पटकन शिजते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायरेक्ट अशी टाकले तरी चालेल. आता डाळ भिजवल्याने काय होते की आपली डाळ पटकन शिजून होते आणि भाजी पटकन तयार होते. त्यासाठी आपण डाळ भिजवत ठेवायची. तर आता हे दहा ते पंधरा मिनटं आपण झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनी आपण बघू शकतो येथे आपली डाळ शिजलेली आहे, भाजी खूप सुंदर आणि स्वादिष्ट बनलेली आहे. तर आता ही भाजी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही भाजी करून बघा आणि खाऊन बघा, कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
याचप्रमाणे माझ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान छान खा आणि खुश रहा. धन्यवाद.